पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत, आपल्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय शेखर सर, या चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्मान्य सदानंदराव चव्हाण, आपल्या जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री बर्गे साहेब आणि आजचा ज्यांचा महत्वाचा कार्यक्रम आहे ते आपले प्रांताधिकारी श्री निगाडे साहेब, शिवसेनेचे शहर प्रमुख माझे मित्र.
पण त्यावेळेला शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य लेवी स्वरूपामध्ये त्याच्या घरातून तहसीलदार जाऊन काढून आणत असे. हे मी माझ्या लहानपणी माझ्या घरातलं काढलेलं धान्य मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. पण रावसाहेबांना कोणी बोलण्याची हिंमत नव्हती. हे कसं काय झालं? एवढं स्थित्यंतर कसा झाला? एवढा बदल कसा झाला? आज कालच्या इमारतीच्या आज गरज कमतरता कशी पडायला लागली? ज्या वेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं, आज तुमच्या सगळ्यांना हातात मोबाईल आहेच, पण अधिक सरकारच्या वतीनं, शासनाच्या वतीनं पालकमंत्री महोदय तुम्हाला आणखीन एक एक मोबाईल देणार आहे की या मोबाईलवर बसल्या जागेवरून जगामध्ये काय चाललंय हे तुम्हाला सहज समजणार आहे. पण त्या काळामध्ये देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेला मोबाईल सोडा, साधा बॉलपेन पण नव्हता. आजच्या सारखे फटाफटा फटाफटा बोटं मारली की झटकन एखादा मेसेज टाईप करून परदेशामध्ये अमेरिकेच्या टोकाला सुद्धा आपण पाठवू शकतो. पण त्या काळामध्ये लिहिण्याकरता बॉलपेन पण नव्हता. होती ती फक्त दौत आणि शाई होती. आज इथं आत्ता 2 मिनिटाकरता लाईट गेला, आपण लगेच विचारलं की लाईट येणार आहे का? पण त्या काळामध्ये दूर दूरपर्यंत लाईट नव्हता, तर दिव्यावर घासलेट, ज्याला रॉकेल म्हणतात ते घासलेट म्हणायचे, त्या घासलेटच्या दिव्यावर त्यावेळेला या देशाचा कारभार चालत होता. त्यावेळेला कुठल्याही प्रकारची साधन सुविधा नव्हती, लाईट नव्हती, कुठली काही नव्हती, भाषा सुद्धा आपली आपल्याकडे नव्हती. महाराष्ट्रामध्ये बोलायचं झालं तर सगळा दस्तऐवज हा त्यावेळेला मोडीमधून चालायचा. सगळा दस्तऐवज मोडीमधून होता. 150 वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं होतं आणि इंग्रजीचा प्रभाव हा आपल्या मनावर होता. परंतु शाळा ही तुम्हाला महिलांना तर सोडून द्या, पुरुषांना सुद्धा माहीत नव्हती. या वेळेपासूनच्या त्या परिस्थितीतून इथपर्यंत पोहोचण्यामध्ये, या देशाला प्रगतीवर नेण्यामध्ये जर सगळ्यात महत्वाचा कोणाचा वाटा असेल तर तो महसूल विभागाचा आहे, हे लक्षात ठेवा. महसूल विभागाचा.
त्या दिवशी आज मी वेळ घेणार नाही, पालकमंत्री महोदय या ठिकाणी आहे, पण परवाच्या दिवशी महसूल सप्ताह झाला, त्या दिवशी मी येऊ शकलो नाही. त्या दिवशी मी जर आलो असतो तर थोडं अधिक विस्तारानं मी महसूल विभागाचं महत्व, महसूल विभागाचं योगदान आणि महसूल विभागाची जबाबदारी या विषयावर थोडंसं बोलू शकलो असतो. कदाचित तुम्हाला असं वाटेल की हा सगळ्याच विषयात बोलायला जातो. गरज आहे, गरज आहे. काही रीतिरिवाज, परंपरा, प्रथा, सभ्यता, संस्कार हे कधी ना कधी मांडण्याची वारंवार गरज असते, गरज असते. आता शेखर सर सांगत असताना किंवा पालकमंत्री देखील सांगतील, मला खात्री आहे, कारण आम्ही एकत्र असतो त्या त्यावेळेला ते बोलतात. आम्ही तुम्हाला कदाचित असं वाटतं की विधिमंडळामध्ये आम्ही भांडतो, विधिमंडळामध्ये भांडल्यानंतर बाहेर सुद्धा आम्ही भांडलं पाहिजे, एकमेकाला भेटलं सुद्धा नाही पाहिजे, एकमेकाशी बोललं सुद्धा नाही पाहिजे, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही सामील देखील झालं नाही पाहिजे. हे आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, त्या ठिकाणी बिहार, उत्तर प्रदेशमध्ये हे असंच आहे, हे असंच आहे. पण आपल्या या महाराष्ट्राची अशी संस्कृती बांधवांनो भगिनींनो नाहीये, नाहीये. आम्ही आमचे विचार, आमचे तत्व आणि आमची भूमिका ही आम्हाला वटवावीच लागणार आहे, मांडावीच लागणार आहे, ती पार पाडावीच लागणार आहे. पण याचा अर्थ वैयक्तिक जीवनामध्ये कुणीही एकमेकाचा द्वेष करणं हे अपेक्षित नाहीये, हे आपल्या महाराष्ट्राला अपेक्षित नाहीये. आता सुद्धा इथं आमचे प्रांताधिकारी प्रास्ताविक करत असताना, नंतर शेखर सर बोलत असताना, ज्या वेळेला जिल्हा नियोजन मंडळातून या इमारतींना 5-5 कोटी रुपये देण्याची वेळ आली, आम्ही एकाच बैठकीमध्ये बसतो. पालकमंत्री हा विषय मांडल्यानंतर आम्ही कुणीही विरोध केला नाही, कारण ही वैयक्तिक पालकमंत्र्यांची गरज नाही, ही वैयक्तिक पालकमंत्र्यांची गरज नाही, तर ही गरज समाजाची आहे, ही गरज समाजाची आहे. ज्यांना ज्यांना म्हणून न्याय निवाडा पाहिजे त्यांची त्यांची गरज आहे. आणि म्हणून आज त्या भूमिका इमारतीचं शेखर सारखे म्हटल्याप्रमाणे 26 जानेवारीला मी 15 ऑगस्टला सर, 15 ऑगस्टला मी एवढ्या करता सांगत होतो की तुम्ही पालकमंत्री महोदयाची तारीख घ्या, लवकरात लवकर हे करा, कारण आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू शकेल. आज थोडी उशिरा झाली निवडणूक म्हणून, नाही तर याच्या पूर्वीच ती आचारसंहिता हो आणि लागेल. आणि म्हणून आज त्याचं भूमिपूजन हे होत आहे आणि म्हणून मला धन्यवाद दिले पाहिजे. पण त्या दिवशी जी मांडली प्रांताधिकारी महोदय, माझी भूमिकेशी मी आजही ठाम आहे की शेवटी अशा प्रकारची सरकारी एखादी इमारत उभी राहते त्यावेळेला पालकमंत्री महोदय PWD खाते लोक एक असा ठोकळा उभा करण्याची त्या ठिकाणी डिझाईन करतात, प्लॅन करतात. आता ते जमाना बदललाय. ही सरकारी इमारती म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर काळोख आणि काळोख. सरकारी इमारती म्हणजे त्याला व्हेंटिलेशन नाही, त्याला प्रकाश नाही, त्याला वारा नाही, त्याला सुशोभीकरण नाही, असं आता असताना मध्ये. आणि म्हणून प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलं की मंजुरी झाली असेल तरी सुद्धा तुम्ही रिवाईज प्लॅन तयार करा आणि ही इमारत उभी ज्या वेळेला राहील त्यावेळेला रस्त्यावरून जाणाऱ्यांना म्हटलं पाहिजे की अशी इमारत माझ्या मतदारसंघात देखील झाली पाहिजे, अशा पद्धतीची इमारत उभी करा. ही एकदम हायवेला ही इमारत आहे. माझा आग्रह होता की दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी घ्या, परंतु आज प्रत्येकाकडे गाडी झाली, प्रत्येकाला पार्किंग बिर्किंगचे प्रश्न येतील, पण ठीक आहे, या ठिकाणी करत असताना सुद्धा त्यांचं नियोजन आपण करा आणि उत्तम प्रकारची इमारत उभी करा. आमचं निश्चितपणे आपल्या सर्वांना सहकार्य राहील. दुसरा राहता राहता प्रश्न याच मोबाईल वाटप करण्याचं काम या ठिकाणी आहे. आपल्या राज्याची, आपल्या देशाची ओळख करून देत असताना सातत्यानं महिला देखील म्हणतात, आमच्यासारखे वक्ते देखील म्हणतात आणि ज्यांना समाज रचना माहित नाही ते जोर जोराने येऊन सांगतात की या देशामध्ये, या राज्यामध्ये पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि आजही महिलांच्यावर अत्याचार पुरुषच करतात. हा वादाचा मुद्दा होऊ शकतो, पण खरं सांगू काय बायांनो तुम्हाला, महिलांनो, सगळ्यात जास्त महिलांवर महिलाच जास्त अत्याचार करतात, पुरुष कमी करतात. हे बोलण्यात धाडस पण दाखवणार मी सांगतो तुम्हाला, सगळ्यात जास्त अत्याचार महिला महिलेवर करतात. आम्हाला घरी मुलगी झाली ना तर सगळ्यात आनंद पुरुषांना होतो आणि सगळ्यात चेहरे तुमचे पडतात, मुलगीच झाली दुसरी. आम्हाला असं वाटत नाही, आम्हाला असं वाटत नाही. आणि ह्या देशाचा इतिहास स्वामी विवेकानंदांपासून जर तुम्ही बघितला तर महिलांच्या प्रगतीकरता, महिलांच्या हक्काकरता, महिलांच्या न्यायाकरता आणि महिलांच्यावर झालेले अत्याचार दूर करण्याकरता जर पुढाकार कोणी घेतला असेल तर महिलांपेक्षा पुरुषांनी जास्त घेतलाय. हा या देशाचा इतिहास आहे, हा या देशाचा इतिहास आहे. आणि म्हणून तुम्हाला अधिक सक्षम करावं, तुम्हाला अधिक सजग करावं, तुम्हाला अधिक नवनवीन या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट तुमच्या हातामध्ये यावी, हा प्रयत्न आजपासून यापूर्वीपर्यंत सर्वांनीच केलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील तो केला जाईल. ज्या वेळेला हा सुद्धा डीपीसी मध्ये आपण विषय आला, बरोबर ना, त्यावेळेला आपण सर्वांनी मिळून हा विषय एकत्रितपणे मांडला. नायासारखा लागला शेखर सर म्हणतात की भास्कर जाधव या विषयात नेहमी पुढे असतात. एक नवनवीन कल्पना तुमच्यातून बसल्यानंतर, तुमच्यासमोर ऐकल्यानंतर, तुमच्या भाषणातून, त्या आझाद मैदानावर चिखलामध्ये गेल्यानंतर त्या चिखलातून तुम्हाला काय दिलं पाहिजे हे आम्हाला कळत असतं आणि आम्ही ते शोधत असतो. आणि म्हणून आज तुम्ही मोबाईल देताय, कारण मध्यंतरी मला वाटतं काहीतरी मोबाईल दिले गेले होते, ते चांगल्या क्वालिटीचे नव्हते, ते मला वाटतं परत घेतले, परत घेतले ना, काय झालं का तुमच्याकडे जायचं, मग आता दोन दोन होणार मोबाईल, नाही का?
कोणाला तरी दिले होते, मला अंगणवाडी सेविकांना वगैरे दिले होते ती मदत ना, बरोबर ना? तुम्हाला नाही दिले होते, हा बरोबर, तुम्हाला नसतील दिले. आणि म्हणून त्याच्याकरता सुद्धा इथं 296 कोटी आणि 40 लाख रुपयाची तयारी झालेली आहे. तरतूद आहे किती? 296. अरे बायानो, आमचा सगळा अर्थसंकल्प, आमचा जो डीपीसीचा तयार आहे तो 351 कोटीचा आहे. 2 कोटी आणि 96 लाख रुपये, त्याच्याकडे 96 लाख रुपये हे तुमच्याकरता आता हजर होणार आहे. अधिकाऱ्यांना मी लक्षात आणून देतो की 296.40 कोटी नव्हे तर लक्ष द्या, पालकमंत्र्यांनी माझ्या इकडे बोट ठेवलं, म्हणजे वाचा, त्यांनीच सांगितलं आणि म्हणून त्याची सुद्धा तरतूद झालेली आहे, तेही तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्याकरता म्हणून आज इथं तुम्हाला वार्षिक जी आपल्या सभा होतात प्रभाग संघाच्या, त्याला आपण मदत करण्याचं कबूल केलं होतं. आमची चर्चा झाली होती, पण पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की नियमानुसार आपण प्रयत्न केला पण नियमानुसार मदत करता येत नाही. आणि म्हणून त्यांनी आमच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला प्रभाग संघाची इमारत उभी करण्याकरता म्हणून आपल्याला एक 1.25 कोटी रुपये दिलेले आहेत. त्यातले आमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये 5-5 इमारती उभ्या राहणार आहेत, 5-5. आणि माझ्या मतदारसंघामध्ये साहेब आणखी 2 एक्स्ट्रा राहणार आहे. एक गुहागरला पण दिलेली आणि दुसरे हायवेचे पैसे कापसाळला आले होते शाळेचे, त्याचंही आपण इमारतीमध्ये कदाचित स्वाती साळवीबाई आता विसरले असतील, परंतु आणि म्हणून तीही होणार आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जाता जाता फक्त एकच विनंती करतो की म्हणजे शेखर सर, आपण मागे आग्रह धरला होता की ज्या ज्या ठिकाणी सरकारी इमारती होतील त्या त्या ठिकाणी ज्या जनतेचा जास्त संबंध आहे, सगळ्या सरकारी इमारती नाही, तहसीलदार कचेरी असेल, प्रांत कचेरी असेल, पीडब्ल्यूडीचं ऑफिस असेल, असं एखादं सिव्हिल हॉस्पिटल असेल, अशा ST stand असेल, या ठिकाणी आपण महिलांनी उत्पादित केलेला, बाजारपेठेत आणलेला नाही, महिलांनी महिला बचत गटांनी स्वतः उत्पादित केलेला माल विकण्याकरता त्यांना मोफत जागा उपलब्ध करून ठेवावी असा आपला आग्रह आहे. पहिला आपण जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये गाळा झालाय. प्रांताधिकारी पालकमंत्री सांगतीलच, तुम्ही आदेश द्या तसा या नवीन इमारतीमध्ये सुद्धा आमच्या महिलांनी उत्पादित केलेला माल विकण्याकरता एक गाळा स्वतंत्रपणे मोफत द्यावा. इथं ऍडिशनल कलेक्टर आहे, ज्यावेळेला चव्हाण साहेब होते त्यावेळेला आमचा रेल्वे स्टेशनला अशाच पद्धतीनं महिलांनी उत्पादित केलेला माल विकण्याकरता आपण जागा द्यायची कबूल केली होती, त्यांनी ती मान्य केलेली आहे. आणि म्हणून तिथं सुद्धा ती ऑर्डर अजून हातामध्ये यांच्या मिळाली नाही, तीही द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा चांगल्या कार्यक्रमाला आम्हा सर्वांना आपण बोलावून जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि आमच्या हातून जिथं जिथं म्हणून चांगली काम आहेत आम्ही जरूर आपापल्या ठिकाणी राजकारण करू, केल्याशिवाय सोडणार नाही, परंतु आमच्या जिल्ह्याच्या विकासामध्ये आम्ही सगळे मिळून एकत्र काम करू हा विश्वास देतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.